नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अर्थ व सांख्यिकी विभागाअंतर्गत अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये नेमके अपडेट कशा संबंधित असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, विदाऊट स्किप करता पहा. विद्यार्थी मित्रांनो, अर्थ व सांख्यिकी विभागाअंतर्गत सांख्यिकी सहाय्यक व अन्वेषक या पदाकरिता जे उमेदवार कागदपत्रे पडताळणीकरिता अनुपस्थित राहिलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच जे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अपात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच सहाय्यक संशोधन अधिकारी गट ब अराजपत्रित पदासाठी कागदपत्रे पडताळणीकरिता पात्र उमेदवारांच्या नावाची अतिरिक्त यादी ॲडिशनल लिस्ट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच अन्वेषक गट क पदासाठी कागदपत्रे पडताळणीकरिता पात्र उमेदवारांच्या अतिरिक्त नावाची यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अन्वेषक गट क आणि सांख्यिकी सहाय्यक या पदाकरिता कागदपत्रे पडताळणी होणार आहे, त्याचं शेड्यूल जे आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तसेच अतिरिक्त उमेदवारांच्या नावाची यादी जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो. त्या लिंकवरती क्लिक करून जर तुम्ही या पदासाठी अप्लाय केलेला असाल तर या पदासाठीचे तुमचे DV संदर्भातचे शेड्यूल जे आहे ते तुम्ही चेक करू शकता. आपण एक PDF download करून घेऊया, जेणेकरून आपल्याला एक डिटेल माहिती भेटेल. सांख्यिकी सहाय्यक या पदासाठीचे आपण PDF download करून घेऊया. स्टॅटिस्टिकल असिस्टंट, ओके. सो हे पात्र उमेदवारांच्या नावाची यादी आपण पाहूयात, यामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे ते. ओके, सो हे PDF मी डाउनलोड करून घेतलेलं आहे. यामध्ये उमेदवार जे क्वालिफाय झालेले आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात किंवा DVसाठी, तर अशा उमेदवारांची नावाची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, तुमचे नाव आहे का चेक करायचं आहे आणि शेड्यूल तुम्हाला कशा पद्धतीने देण्यात आलेलं आहे ते पाहूयात. ओके, सो या ठिकाणी पहा, अर्थ व सांख्यिकी संचालनाच्या आस्थापनेवरील सांख्यिकी सहाय्यक गट क पदासाठी दिनांक 20/10/2023 रोजी घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेअंती कागदपत्रे पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची अतिरिक्त यादी जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, स्टॅटिस्टिकल असिस्टंट या पदासाठी तुम्हाला DVसाठी 22 जुलै 22/7/2024 रोजी बोलावण्यात आलेलं आहे. 22 तारखेला तुमचं DV करून घेतलं जाणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्हाला 22 तारखेला केलं जाणार आहे. ठीक आहे. सो पहा, या ठिकाणी टाईमसुद्धा देण्यात आलेला आहे.
10:30 वाजता, ठीक 10:30 वाजता तुमचे DVसाठी या ठिकाणी बोलावण्यात आलेले आहे. यामध्ये विद्यार्थ्यांचे नाव देण्यात आलेलं आहे, रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, तसंच कोणत्या कॅटेगरीमधून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा कोणत्या कॅटेगरीमधून त्यांचं जे फॉर्म अप्लाय केलेले आहे अशा कॅन्डिडेटचे या ठिकाणी कॅटेगरी वाईज नेम तुम्ही पाहू शकता. तसंच त्याला 200 गुणांपैकी किती मार्क्स पडलेले आहे किंवा किती मार्क्स मिळालेले आहे हे या ठिकाणी शो होत आहे. ठीक आहे. सो या जवळपास आपण अर्थ व सांख्यिकी विभागांतर्गत स्टॅटिस्टिकल असिस्टंट या पदासाठी ॲडिशनल लिस्ट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जवळपास 22 उमेदवारांच्या नावाची यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. ओके, सो या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का चेक करायचं आहे. जर नाव तुमचं असेल तर 22/7/2024 रोजी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सामोरं जायचं आहे. ठीक आहे. नेक्स्ट आपण पाहूयात दुसऱ्या पदासाठी कोणत्या DVची ॲडिशनल लिस्ट आलेली आहे. अन्वेषक गट क या पदासाठीची पहा, अन्वेषक गट क या पदाची मी PDF download करून घेतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अन्वेषक गट क या पदाकरिता तुम्हाला 23 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात आलेले आहे. ठीक आहे. सेम या ठिकाणी हे देण्यात आलेलं आहे टाईम 10:30 वाजता. ओके, सो यामध्ये तुमचं नाव आहे का चेक करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, जवळपास 43 उमेदवारांच्या नावाची यादी या ठिकाणी अन्वेषक या पदासाठी लागलेली आहे. अतिरिक्त ॲडिशनल यादी या ठिकाणी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थ व सांख्यिकी विभागातील पात्र तसेच अपात्र उमेदवार जे झालेले आहेत DVमध्ये अशा उमेदवारांच्या नावाची यादी देखील प्रसिद्ध झालेली आहे. ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे अर्थ व सांख्यिकी विभागाअंतर्गत. सो विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्यापैकी जर कोणी DVसाठी या लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्हाला बेस्ट ऑफ लक. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि माहिती आवडली असेल तर लगेच लाईकसुद्धा करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.